Samyak News.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
काय सांगाल, प्रचाराचा जोरात सुरू आहे तुमचा?
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी प्रभाग क्रमांक 9मधून आमचे मार्गदर्शक माजी महापौर बळवंतसिंग गाडीवाले, मला किशोर स्वामी, सदिच्छा सोनी पाटील आणि डॉक्टर रानवलकर यांना उमेदवारी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्व आभारी आहोत. त्यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला त्यासाठी आम्ही निश्चितपणे पात्र राहू. आणि आपण या भागात आता पाहिलं असेल की जनतेचा किती मोठा प्रतिसाद यामुळे आहे. आम्हाला नसून हा प्रतिसाद आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबाला आहे. जे कोणी आम्हाला मत देईल ते डायरेक्ट अशोकराव चव्हाण साहेबाला मत होणार आहे. त्यामुळं जनता पूर्ण ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे, अशोकराव चव्हाण साहेबाच्या मागे आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जातात विकास कामाचे?
जे विकासाचे जे काही मुद्दे आहेत या ठिकाणी साहेबांनी देखील सांगितलं की या ठिकाणी मोठं हॉस्पिटल होणार आहे आता, त्यानंतर कॉलेजेस आहेत, बरेच मुद्दे आहेत की ज्या कारणाने की लोकांना निश्चित साहेबावर विश्वास आहे. आणि आजपर्यंत आपण पाहिलं नांदेड शहराचा विकास केवळ अशोकराव चव्हाण साहेबांनाच केला आहे, अन्यथा कोणी करू शकणार नाही.
या आपल्या प्रभागामध्ये काय काय काम प्रस्तावित आहेत, काय काम होणं बाकी आहे?
मी आता आपण उभं टाकलो ते रोडचं काम झालेलं आहे. आता आपण आलात ते रोड प्रगतीपथावर आहे. मधले देखील आपण रस्ते पाहिले असतील, सर्व CC road असे उच्च दर्जाचे या ठिकाणी आपण करत आहोत आणि हाच विकास आहे. इथं वॉकिंग ट्रॅक केलं आहे, त्याच्यानंतर स्केटिंग ग्राउंड केलं आहे आम्ही, ओपन जिम करतो आहे, पाण्याची टाकी केली. मगनपुऱ्यामध्ये सर्वात मोठा प्रश्न पाण्याचा होता, पाण्याची टाकी केली. जे काही ड्रेनेजचे कामं असतील तेही केले, काही अपुरे आहेत ड्रेनेजचे कामं तेही येणाऱ्या दिवसामध्ये करणार आहोत, त्याबद्दल काय वाद नाही.
कुणाचं आव्हान वाटणार आहे तुम्हाला?
आम्हाला आव्हान कसं म्हणण्यापेक्षा साहेबाचं जे अशोकराव चव्हाण साहेबाचं जे नाव आहे आणि त्याच्यावर जे जनता प्रभावित आहे त्यामुळं असं काही वाटत नाही की बाबा फिरतेवेळी आपल्यालाही जाणवत असेल की असं काही कुठं अडचणीचा विषय आहे म्हणून.
म्हणजे विजय निश्चित आहे समजा.
100% सर्व भारतीय जनता पार्टीचे अशोकराव चव्हाण साहेबांनी जेवढे उमेदवार उभे केलेत ते सर्वच्या सर्व उभे राहिलेले निवडून येणार. मागचा इतिहास पुन्हा एकदा निश्चित होणार.
आम्हाला चव्हाण साहेबांनी आशीर्वाद दिला. मला आणि रानवलकर मॅडम आम्ही दोघेही नवीन आहोत आणि आमच्यावर पहिल्याच वेळेस साहेबांनी विश्वास टाकला. आम्ही तो विश्वास साहेबाचा खरा व्हावा ह्यासाठी मेहनत करत आहोत आणि आपण आता पाहिलेलंच आहे, प्रभागातील जनताही आमच्या पाठीशी आहे आणि ही जी जनता आहे ती सदैव साहेबाच्या सोबत आहे, सदैव साहेबासोबत राहिलेली आहे. त्यामुळे काही अडचण नाही आम्हाला आणि साहेबाचं मार्गदर्शन आहे. धन्यवाद.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.